पाटणमध्ये वणवा लावणाऱ्याला वनविभागानं घेतलं ताब्यात, वन कायद्यान्वये गुन्हा दाखल. पाटण वनपरिक्षेत्रातील मौजे झाकडे या ठिकाणी राखीव वनक्षेत्रामध्ये वणवा लावताना आढळून आल्यामुळं नितीन साळुंखे याच्यावर वन कायद्यान्वये गुन्हा दाखल करून वनविभागाकडून त्यास अटक करण्यात आली आहे. नितीन साळुंखेवर भारतीय वन अधिनियम एकोणीसशे सत्तावीस नुसार कारवाई करण्यात आल्याचं वनाधिकाऱ्यांकडून सांगण्यात आलं. साळुंखे याने जंगलात दोन ठिकाणी वणवा लावला होता. तिसऱ्या वेळेस वणवा लावताना वनरक्षक मोरगिरी रोहित लोहार यांनी रात्रंदिवस गस्त करून त्याच्यावर पाळत ठेवून त्याची मोबाईलवरती चित्रफीत बनवली. दोन ठिकाणी लावलेले वणवे ग्रामस्थांच्या मदतीनं वेळीच विझवल्यानं मोठं वनक्षेत्र जळण्यापासून वाचलं. वणवा लावण्यांवर वणवा लावणाऱ्यांवर अशा प्रकारची कारवाई होऊ शकते, यामुळं पाटण परिसरातील या समाजकंटकांनी चांगलीच भीती घेतली आहे. सदरची कारवाई उपवनरक्षक आदिती भारद्वाज, सहाय्यक वनरक्षक वनकिरण आणि कॅम्पा महेश झांजुर्णे, वनक्षेत्रपाल पाटण राजेश नलावडे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलं. वणवे लावणाऱ्यांवर अशाच प्रकारच्या कठोर कारवाया करण्यात याव्यात अशी समाज मानसातून वणवा लावणाऱ्यांवर अशाच प्रकारच्या कठोर कारवाया करण्यात याव्या अशी समाज माध्यमातून मागणी होती.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर.
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.